मित्रांनो, दोन गुंठ्याचा प्लॉट विकायचा आहे बोर्ली गावामध्ये. म्हणजे हा तुम्हाला मागे सुपारीची बाग दिसते का? तर हा प्रोजेक्ट आपण एक वर्षापूर्वी केला होता. प्रोजेक्ट तर पूर्ण सोल्ड आउट झाला आणि एका वर्षामध्ये डेव्हलपमेंट बघा किती झाले. हा बघा, हे दिसत आहेत का बंगले सर्व चारी बाजूनी बघा. ही सगळी एका वर्षातली डेव्हलपमेंट आहे. म्हणजे बोर्ली गाव मेन जो आपला अलिबाग काशीद किंवा मुरुडचा रोड आहे, त्या रोडपासून आतमध्ये आला की पाचशे मीटर अंतरावरती हा परिसर. आणि जिथे आपण हा प्रोजेक्ट केला होता दोन आणि तीन गुंठे किंवा पाच गुंठ्याचे प्लॉट तेव्हा. तर आता हे नयानगर म्हणून समोर दिसतंय ना, नयानगर तळवली हा बोर्ड दिसतोय ना, तर इथे दोन गुंठ्याचा प्लॉट विकायचा आहे बारा लाखाला, सहा लाख रुपये गुंठा. इथून काशीद बीच आहे साधारणतः पाच किलोमीटरवरती, रेवदंडा चौल वगैरे साधारणतः दहा पंधरा मिनटं म्हणजे सात आठ किलोमीटरच्या अंतरावरती. मेन अलिबाग मुरुडपासून पाचशे मीटर अंतरावरती. आता नवीन जेट्टी, परत काय कोस्टल रोड होतोय, बरेचसे ब्रिजचे देखील काम सुरू झालेले आहेत. त्यांचं अलिबागपर्यंत रोरो सेवा तर ऑलरेडी सुरू झालेली आहे. तर अशा सगळ्या जमेच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे इकडं सेलिंग बघा ना इतकं फास्ट होतं आहे. म्हणजे वर्षभरापूर्वी जेव्हा मी हा प्रोजेक्ट केला होता, ही सुपारीची बाग दिसते ना, ही अशी बाग होती, बाकी काहीच डेव्हलपमेंट नव्हती. आणि वर्षभरात मी इथे परत आलो आहे तर काय डेव्हलपमेंट झाल्यात. हा बंगला तर बघा किती सुंदर बांधला आहे यांनी. हा पण माझ्या ते दोन तीन गुंठ्याचा प्लॉट होता, बघितलं तर छोटी इन्व्हेस्टमेंट आहे. जर का तुम्हाला इथे एखादं रेसिडेन्ससाठी घर घ्यायचं असेल, हा प्लॉट आहे दोन गुंठ्याचा, बारा लाखात विकायचा आहे. नंबर खाली दिलेला आहे, व्हिजिट करायची असेल ताबडतोब या आणि छोटीशी इन्व्हेस्टमेंट करा कोकणामध्ये. अलिबाग, रोहा, मुरुड खूप फास्ट वेगाने विकसित होत आहेत. ज्या काय आता आजूबाजूला डेव्हलपमेंट चालल्यात ना, पनवेलचे एअरपोर्ट, जवाहरलाल नेहरू पोर्ट, नंतर अटल सेतू, तिसरी नवीन महामुंबई, त्यामुळे हा परिसर आता सध्या वेगाने विकास करणार आहे. त्यामुळे एक छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून ठेवा. व्हिजिट करायची असेल तर फोन करा. धन्यवाद, thank you, bye.